पणजीपासून काही अंतरावरती मसाल्याचे फार्म म्हणजे मसाल्याची बाग आहे जी आम्ही बघायला गेलो होतो. याचं तिकीट पाचशे रुपये होतं आणि त्यामध्ये जेवण फ्री होतं. अर्थातच <clears throat> जेवण काही खूप छान वाटलं नाही, त्यामुळे काही आम्ही काही लोकं खाऊ शकलो नाही. काही लोकांनी आमच्या टीममध्ये खाल्लं. याच्यामध्ये जी एक दहा पंधरा मिनटाची टूर होती स्पाइस फार्मला, ती मात्र इंटरेस्टिंग होती, कारण इथे सुपारीची बाग म्हणजे सुपारी दाखवली, नंतर एक माणूस असं त्या सुपारीच्या झाडांवर कसं चढतो ते दाखवलं, लवंग, मिरी, दालचिनी, नंतर वेलदोडा यांची झाडं, तेजपत्ता यांची झाडं दाखवली. आणि आफ्रिकेतनं आलेलं एक असं पण झाड दाखवलं की जिथे पाच मसाले एकत्र एकाच झाडाच्या मध्येच त्याचं स्मेल येतो. मग त्यामुळे किंवा ते फळं जी येतात त्याला त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी, वेलची, ते सगळे मसाले एकत्र पाच मसाले गरम मसाले येतात. त्याची पूड करून जर घातली तर ते मसाले बाकीचे घाल सगळे मसाले घालायची गरज नाही. आणि तिथे छान झरे होते आतमध्ये, झरे म्हणजे छोटंसं नाला होता, छान वाटला तो. आणि एवढी भव्य किंवा खूप मोठी मसाल्याची बाग बघणं हे एक म्हणजे पैसा वसूल होता. खाणं अर्थातच नव्हतं ठीक ठीक, पण दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो द गोवा रूमला, तिथे फॅन्टॅस्टिक फूड मिळालं. तसंच रिट्स क्लासिकमध्ये पण जेवायला गेलो तर तिथे सुंदर जेवण मिळालं गोवन, म्हणजे फिश, प्रॉन्स. आम्ही जनरली फ्राईड फिश खाते मी, म्हणजे मी फिश खाणारे नसल्यामुळे फ्राईड फिश खाते. आणि अजून काय बरं, प्रॉन्स करी नाही खात मी, प्रॉन्स मसाला खाते. तर दोन्ही छान लागलं, दोन्ही भात किंवा पोळीबरोबर मस्त वाटलं. द गोवा रूममध्ये द गोवा रूममध्ये कोकमची करी, म्हणजे कोकमचं काय म्हणतात त्याला, कोकमचं कढी, कोकम सार का कढी आणि कोकमचं सरबत अप्रतिम होतं. तिथे चांगल्या पाण्यात बनवल्यामुळे टेन्शन नव्हतं. तर तुम्ही रिट्स क्लासिकला नक्की भेट द्या, पण त्याहीपेक्षा जास्त मला आवडलं the Goan room. आता पुढे तुम्ही अशीच चित्र बघा, कारण हे मी आठ पर्सेंट फास्ट केल्यामुळे, एट टाइम्स फास्ट केल्यामुळे मध्ये मध्ये नुसते फोटोज दिसत आहेत.